की आत्ता आपल्याकडे प्रत्येकाकडे EPS 95ची पेन्शन 7,500 रुपये होणार वगैरे अशा प्रकारचे काही व्हॉट्सअपवरती व्हिडिओ येतात आणि ते तुम्ही मला फॉरवर्ड करता, ही फेक न्यूज आहे का सांगा. पण खरोखर सांगतो, अशा प्रकारचा कुठलाही निर्णय झालेला नाही आणि हा जर का निर्णय झाला तर तो निर्णय जाहीर करण्याची संधी ही विद्यमान सत्ताधारी किंवा जे कोणी असतील ते सर्वात आधी घेतील. त्यामुळे अशा प्रकारच्या व्हिडिओच्या मागे अजिबात लागू नका. आणि ह्याचं कन्फर्मेशन मी आपल्या EPS 95साठी जी नॅशनल जी कमिटी आहे त्या कमिटीकडनं पण घेतलेलं आहे की बाबा हे असं काही घडलंय का, असं जवळ काही आलंय का अगदी, तर तसं काही झालेलं नाही. आता दुसरा प्रश्न, आपली BR 624ची एक केस कोर्टामध्ये पेंडिंग आहे. BR 624ची केस ही साधारणपणे 1996 पासूनचा जो विषय आहे आपला प्रलंबित राहिलेला पेन्शनचा, त्या संबंधामध्ये आहे. ही संपूर्ण योजना यामध्ये सरकारची कुठलीही इन्व्हॉल्वमेंट नाही. 2009 साली सरकारने स्वतः क्लिअर केलेलं आहे की BR 624 ही योजना कंपनीनं स्वबळावरती राबवायची आहे. आणि कंपनी म्हणजे कुठली, तर MSEB सूत्रधारी कंपनी. कारण ट्रायफर्केशन झाल्यानंतर सुद्धा आपण रिटायर्ड कर्मचारी हे MSEBच्या MAHBN म्हणजे MSEB 1251 हा जो आपला नंबर आहे त्या नंबरच्या अंडरच आपला सगळा CPF जमा असतो, प्रॉव्हिडंट फंड आपला तिथे जमा असतो आणि पेन्शन अदा करण्याची जबाबदारी सुद्धा आपली तिथेच असते. आता BR 624चा विषय असा झालेला आहे की कैलासवासी करंदीकर साहेबांनी सुरू केलेली ही जी केस होती ही आता साहेबराव सरडे आणि नागपूरचा जो एक निवृत्त कर्मचारी सहाय्यक संघ एक आहे त्यांच्या माध्यमातून ही केस संपूर्ण नागपूर खंडपीठामध्ये लढली जात आहे. या केसचं फायनल हिअरिंग होण्यापर्यंतची परिस्थिती मे पूर्वी होती, परंतु त्याच वेळेला तिथे जे सर्वात महत्त्वाचे जे जज होते सांबरे म्हणून, न्यायमूर्ती सांबरे यांची बदली दिल्लीला झाली. ते गेले मे महिन्यामध्ये, मे एंडला दिल्लीला गेले. त्यांना पोस्टिंग नव्हतं म्हणून ते काही दिवस तिथे नागपूरमध्येच होते. आणि आता ही केस निकाली न काढता सांबरे साहेब आता गेलेले आहेत दिल्लीला, ते आता या केसमध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत. आता किल्लोरे म्हणून नवीन न्यायमूर्ती साहेब तिथे आलेले आहेत आणि त्यांच्या पुढे हे सगळं ठेवलं जाईल. त्यामधून जर का त्यांना काही फाइंडिंग्स मिळाली तर ठीक आहे, नाहीतर त्यांच्या क्युरीज वगैरे याच्यामध्ये पुन्हा BR 624 ही वेळ खाणारी गोष्ट होणार आहे. दुसरा विषय, नोव्हेंबर 2022 मध्ये आपण सर्वांनी सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल लागला, तो सर्वांना माहिती आहे आपल्याला की आपलं वेतन ज्या ज्या पद्धतीने होतं त्या प्रमाणामध्ये आपल्याला पेन्शन दिली गेली पाहिजे आणि ती सुद्धा केंद्र सरकारची जी EPF म्हणून जी काही एक संस्था आहे, म्हणजे केंद्रीय भविष्य निर्वाह निधी संस्था, यांच्या माध्यमातून आपल्याला ही पेन्शन मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा निवाडा हा सर्वोच्च न्यायालयाने दिला. आपले बरेच लोक यासाठी प्रयत्नशील होते आणि आपल्याला तो आपल्या मनासारखा निवाडा लागला असं आपल्याला वाटत होतं. त्यानंतर आपण धडाधड काय केलं, जी मुदत होती ती टळू नये म्हणून प्रयत्न करून सायबर कॅफेमध्ये जाऊन पदरमोड करून वेळी आपण हे सगळे पैसे आपण, सॉरी पैसे नव्हे, फॉर्म हे आपण त्या ठिकाणी भरले. आणि बऱ्याच जणांनी जर आपल्याला जे काही पैसे भरायचे आहेत, कंपनीचा वाटा परत करावा लागणार होता, त्याची सुद्धा तयारी मानसिक आणि ॲक्च्युअली बँकेच्या पुस्तकांमध्ये सुद्धा करायला सुरुवात केली होती. पण अचानक सगळ्या मुदती संपल्यानंतर आम्ही स्वतः EPFकडे गेलो, बांद्र्याला गेलो. बांद्र्यामध्ये त्यांच्याकडे आग्रह धरला की हे बाबा, तुम्ही किती वर्ष रेंगाळत ठेवणार आहात, तुम्ही एकदा निर्णयांकित करा. अशा प्रकारचं आम्ही त्यांच्या मागे लागलो होतो. सन्माननीय प्रवीण वाघ साहेब होते, त्याच्यानंतर एकदा कृष्णा भोयर साहेब आले होते, मी स्वतः 2-3 वेळा गेलो होतो. आम्ही CPF ट्रस्टकडे आम्ही विचारणा केली. आपले खराटे साहेब आहेत, अनुदीप दिघे साहेबांच्या जवळ आपल्या 4 मिटिंग झाल्या आणि त्यांना आम्ही विचारलं की साहेब हे काय चाललंय, काय किती दिवस तुम्ही ठेवणार आहात? तर EPFच्या कमिशनरनी सांगितलं ठीक आहे, आता आम्ही देऊन टाकतो, तुमचा निर्णयच आम्ही करून टाकतो. आणि त्यांना केंद्राचं सुद्धा एक पत्र आलं होतं की या प्रकरणामधली सगळी जी पेंडिंग कामं आहेत ही ताबडतोब तुम्ही निकाली काढा आणि त्याचा अहवाल द्या, नाहीतर तुम्हाला पर्सनली याच्यामध्ये आम्ही जबाबदार धरू. आणि त्याने आपल्याला निकाल दिला आणि आपला निकाल लावला. आपल्या पेन्शन ऑन हायर वेजेस या मागणीचा निकाल EPFनी त्यांच्या परीने लावून टाकला. त्यांनी त्याच्यामधून असं काढले पॉईंट्स की MSEB CPF ट्रस्टनी योग्य त्या सुधारणा त्यांच्या ट्रस्ट डीडमध्ये केलेल्या नाही, त्यामुळे आपण लोक हे हायर पेन्शनसाठी स्वतःचे पैसे भरून सुद्धा, महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, आपण पैसे स्वतःचे भरणार होतो, लोकांकडे किंवा सरकारवरती त्याचा बोजा पडणार नव्हता, तरी सुद्धा EPFनी आपले सर्वांचे प्रस्ताव हे नाकारले. यानंतर आता मार्ग असा होता, एक रस्त्यावरची लढाई आणि एक दुसरा न्यायालयीन लढाई. तर न्यायालयीन लढाई आपली सुरू आहे. सन्माननीय कवीश डांगे साहेब हे आपले न्यायालयीन लढाईसाठी नागपूर खंडपीठामध्ये त्यांनी अर्ज केलेला आहे. आजच्या दिवशी मी आज तारीख आहे, लक्षात घ्या, 22 जुलै तारीख आहे, मी आजच्या दिवसाचंच बोलतो आहे. आज माझं सन्माननीय डांगे साहेबांजवळ बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं की वैशंपायनजी, विषय असा आहे की 5 लोकांना आपण ज्या नोटिसा दिल्या होत्या, 7 पार्टीज आहेत आपल्या, त्या पोचलेल्या आहेत, त्याची पोचही आलेली आहे, त्याच्यापैकी काही जणांनी वकालतनामे फाईल केलेले आहेत, परंतु 2 पार्टीज ज्या आहेत त्या 2 पार्टीची आपल्याकडे पोच अजून आलेली नाही.
कोर्टाकडे, आपल्याकडे येत नाही, ती कोर्टाकडे येते. तर कोर्टाकडे ती पोच प्राप्त नाही आहे, त्यामुळे ते सर्क्युलेशन आपण 3 वेळा घेतलं होतं आणि ते सर्क्युलेशन आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. परंतु यामध्ये आता गरज आहे ती कुठेतरी एक चांगला मार्ग निघण्याची, कारण कोर्टाच्या निकालाला ह्या सन्माननीय न्यायमूर्तींच्या बदल्या होणं ही त्यांची प्रशासकीय बाब आहे, त्यामध्ये आपण काही बोलू शकत नाही. आणि या सगळ्या बदल्या आणि अन्य सगळ्या प्रकरणांमध्ये आपल्यापैकी दुर्दैवाने मला असं म्हणावं असं वाटतंय की अनेक लोक ही या पेन्शनच्या प्राप्तीशिवाय स्वर्गवासी होत आहेत. आणि हे नैसर्गिक आहे, कारण 1960 साली स्थापन झालेली आपली मूळ MSEB company आहे आणि 60 म्हणजे आता ही पुढची 60 आणि हे 5, 65, नोकरीला लागला त्यावेळेला तो असणार किती वर्षाचा, आणि आता तो नक्कीच आता एवढं आयुष्य प्रत्येकाला मिळत नाही ना. परमेश्वर कृपाने प्रत्येकाला दीर्घायुष्य मिळू दे आणि ते सन्मानाने जगण्याची संधी ही पेन्शनमधून आपल्याला मिळत असते. याच संदर्भामध्ये नुकतीच झालेली अशी घडामोड आहे, कालची आहे, 21 जुलैची आहे. संसदेमध्ये, एक मिनिट, मी तुम्हाला ते पत्र वाचूनच दाखवणार आहे थोडक्यामध्ये माहिती ती. संसदेमध्ये आपल्या पेन्शनचा प्रस्ताव म्हणजे कुठला, पेन्शन ऑन हायर वेजेस या विषयावरती हे केला गेला, मांडला गेला होता एक विषय. आणि हा विषय मांडला होता, सांगतो मी तुम्हाला, हां, ॲडव्होकेट अदूर प्रकाश यांनी लेबर अँड एम्प्लॉयमेंट डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडे हे पत्र दिलेलं होतं आणि त्याचं उत्तर त्यांनी मागितलं होतं. Whether the government is aware that the large number of application for pension, provident fund pension on higher wages have been rejected by Employees Provident Fund Organisation. म्हणजे आपला जो मुद्दा आहे तो मुद्दा संसदेमध्ये या सन्माननीय अदूर प्रकाश यांनी उपस्थित केला आणि याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. EPFO has processed and disposed of applications for pension on higher wages as per directive of High Honourable Supreme Court in its justice आणि 98.5% applications have been disposed of EPFO. म्हणजे त्यांनी अभिमानाने सांगितलं की 98.5% अर्जांचा आम्ही निकाल लावलेला आहे. The detail status of application for grant of pension on higher wages हे त्यांनी संपूर्ण डिटेल दिलेली आहे. फक्त ही डिटेल आहे स्टेट वाईज आहे. आता आंध्र प्रदेशमध्ये काय झालं, 56,799 अर्ज आले, 25,964 अर्ज त्याच्यातले मंजूर झाले. बघा, आंध्र प्रदेश हे ABCD प्रमाणे आहे. विजयवाडाला त्यांचं ऑफिस आहे, तिथलं आहे. बेंगलुरूला काय झालं, 1,09,305 अर्ज आले, त्यातले फक्त 10,136 त्यांनी मंजूर केले.
ओके, आणि 98,915 रिजेक्ट झाली. बिहारमध्ये काय झालं, 29,000 फक्त अर्ज आले आणि त्यातले 8,000 त्यांनी मंजूर केले, 20,000 नामंजूर केले. चेन्नईला 72,000 अर्ज आले, त्यातले 7,622. आणि असं करता करता आपण जर का महाराष्ट्र बघितलं, मुंबई बघितलं, तर मुंबईमध्ये बांद्रा ऑफिस त्यांनी सेपरेट दिलंय, 1,26,441 अर्ज आले, त्यातले फक्त 5,842 अर्ज त्यांचे मंजूर झालेले आहेत. आता 5,842 अर्ज मंजूर झाल्यानंतर अर्थातच 1,19,957 अर्ज हे तुमचे माझे रिजेक्ट झालेले आहेत. आणि आता हा प्रश्न आपला संसदेमध्ये गेलेला आहे. महाराष्ट्र म्हणजे उर्वरित महाराष्ट्र म्हणजे हे बांद्रा ऑफिस सोडून किती आहे, 1,26,305 अर्ज आले, त्यातले 6,113 अर्ज त्यांचे मंजूर झाले, 1,19,382 एवढे नामंजूर आहेत. मंजूर किती त्याच्या अगेन्स्ट फक्त 810. तर आता प्रॉब्लेम असा आहे, मुंबईलाच ठाणे म्हणून त्यांनी दिलंय, ठाण्याला 28,984 अर्ज आले, 4,182 अर्ज हे याच्यातले मंजूर झाले, 23,707 अर्ज नामंजूर झाले. विचार करा, म्हणजे EPFचा अर्ज नामंजूर करण्याचा जो धडाका आहे हा आश्चर्यचकित करणार आहे. आणि प्रत्येक वेळेला ते काय करतायत की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे आणि त्यांच्या नियमांप्रमाणे एकत्रित करून त्यांनी एक माहितीपत्रक एक संपूर्ण आपण सगळ्यांना ते मराठी करून पाठवलं पण होतं, आपल्या CPF ट्रस्टला पाठवलं होतं की बाबा तुमचं अमुक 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 एवढं त्यांनी तुमच्याकडनं त्रुटी राहिलेल्या आहेत, त्यामुळे तुमच्या कर्मचाऱ्यांचे अर्ज हे मंजूर करता येण्यासारखे नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय होता ट्रस्ट डीडमध्ये तुम्ही याबद्दलची प्रोव्हिजन केलेली नाही. आता हा विषय आला कुठे, आपल्या CPF ट्रस्टकडे. त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये आणखीन खोलामध्ये गेलो तर CPF ट्रस्टने आपल्याला म्हणजे प्रवीण वाघ साहेब पण माझ्याबरोबर होते, मला वाटतं 41, 42, 43 नंबरची 17 सालामधली पत्र आहेत त्यांनी पाठवलेली यांना EPFला की ही जी काय प्रोव्हिजन करायची आहे ती कशा पद्धतीने करायची, अशा प्रकारचं त्यांनी पत्र तिथे दिलेलं होतं EPFला. त्याचं उत्तर आलेलं नाही. आणि त्या मुद्द्यावरतीच आता आणखीन काही मुद्दे आहेत. आपण आता नागपूर खंडपीठामध्ये पेन्शन ऑन हायर वेजेससाठी गेलेलो आहोत. मित्रांनो, BR 624 होणं ही खरोखर चांगली गोष्ट आहे, परंतु BR 624चा विषय असा आहे ना की तिची जी काही इम्प्लिमेंटेशनचा जो स्पॅन आहे, म्हणजे जो काय कालावधी आहे हा खूप मोठा आहे. आणि याच्यामुळे आत्ता जे हयात आहेत आणि जे आपण घेतलेले पैसे परत भरू शकतील असे लोक साधारणपणे 15 साली, 16 साली, 17 साली जे रिटायर झालेले आहेत, अगदी मी म्हणतो 17 सालचे वगैरे पण आत्ता केपेबल असतील, पण 15 साली जे निवृत्त झालेले आहेत त्यांचं वय आत्ता 15 ते 25, 10 वर्ष म्हणजे 68 वय झालं.
आता 68 वयानंतर आपण किती वर्ष पेन्शन घेऊ याचा विचार करून किती लोक पैसे भरतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लोक अबाव 75 गेलेले आहेत ते लोक हे पैसे भरून आपल्याला पेन्शन मिळावी असं काही करतील असं आत्ताच्या मिनिटाला तरी प्रमाण मोठं दिसत नाही. आणि ही संपूर्ण योजना MSEBने स्वतः राबवायची आहे. आता ह्या योजनेचं स्ट्रक्चर कसं आहे तर आपल्याला लास्ट सॅलरीच्या काहीतरी 40% आपल्याला ते पेन्शन तिथे देणार, त्याच्यानंतर महागाई भत्ता. मी आपले ह्याचे देसाई अण्णाजी देसाई साहेब संघाचे, त्याचप्रमाणे आमचे बाविस्कर JM Baviskar साहेब फेडरेशनचे आणि दोघा चौघांजवळ मी या विषयावरती BR 624 ज्यांनी बनवला त्यांच्याजवळ मी चर्चा केली होती. त्यांनी त्यावेळेला ती व्हायबिलिटी जी काढली होती, फायनान्शियल व्हायबिलिटी, ही होती आपली 2025 पर्यंत त्यांनी ती कॅल्क्युलेट केली होती. पण सरकारने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप न केल्यामुळे आता कंपनीला स्वबळावरती ही योजना चालवणं कितपत शंका आहे याबद्दल मी स्वतः साशंक आहे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपला CPF trust जो आहे हा आज दिवशी मला खूप तोट्यामध्ये दिसतोय. भाई जगताप साहेबांनी दिलेल्या पत्रावरती मी माझा व्हिडिओ केलेला आहे की CPF trust आपला तोट्यामध्ये आहे. आणि माझा तर सल्ला सर्वांना असा राहील की आता CPF ट्रस्टकडे साधारणपणे 14-15 हजार कोटी रुपयाचा क्वांटम आपल्या तिथे जमा आहे. CPF ट्रस्टचा जर का तोटा आपण कॅल्क्युलेट केला आणि जर का त्याचं जर का दरवर्षी येणारं बर्डन पाहिलं, कारण व्याजाचा दर कसा असतो, आपण मिळवतो किती, तर आत्तापर्यंतच्या अहवालाप्रमाणे 7.5% मिळवतो आणि आम्हाला मिळतं किती व्याज, CPF trust मिळवतो 7.5% साधारणपणे, अगदी 7.55 पर्यंत ते जातात आणि आपण घेतो किती 8.25 प्लस ॲडमिनिस्ट्रेशन कॉस्ट आहे. म्हणजे हा जो मधला जो फरक आहे हा मायनसमध्ये आहे. जे पतसंस्थांमध्ये काम करतात ना त्यांच्या हे लक्षात येत असेल की आपण जर का एखाद्या RDCC बँकेचं किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 9% कर्ज दिलं तर आपल्याला कर्ज वितरण करताना 11% मर्यादा ही पाळावी लागते. पण CPF ट्रस्टचं त्याच्याबरोबर उलटं होतंय, आपल्याला व्याज जे आहे ते 8.25%, 8.15%, 8.20% हे जे काही केंद्र सरकार ठरवतं तेवढं मिनिमम व्याज हे द्यावं लागतं आणि आपलं इन्कम हे कमी आहे. आणि हे दुष्टचक्र आपलं गेली 6-7 वर्ष चालू आहे. आता होतं कसं की आपल्याला व्याज द्यायचं असतं, मग ह्या CPF trust आणणार कुठून पैसे, आपल्याला बाहेरून उत्पन्न काहीही नाही. त्यामुळे आपला ट्रस्ट काय करतो की जे पैसे आहेत त्या मुदलामधून जे लोक बाहेर पडतायत किंवा ज्यांना व्याज द्यायची वेळ येते ते दिलं जातं.
आता आपण जे काही ह्याचं हाऊसिंगचं वगैरे CPFचं कर्ज घेतो तर ते सुद्धा मंजुरीचा वेग आपला बघितला आणि त्याच्यामध्ये होणारी आपल्या कागदपत्रांची वगैरे संपूर्ण अडवणूक बघितली तर आपल्याला कुठल्याही अन्य बँकेचं कर्ज घेणं हे सोपं पडतं. म्हणजे अगदी स्टेट बँक असेल, बँक ऑफ बडोदा असेल, HDFC असेल, अनेक बँका आहेत, त्यांचं प्रतिनिधी आपल्या घरी येतात, ते कागदपत्र पूर्ण करतात, एखादा कागद कमी असला तर ते त्यांच्या वकिलाला विचारतात, ते काहीतरी मार्ग काढतात. पण CPF ट्रस्टकडनं आपण जर का कर्ज घ्यायचं म्हटलं हाऊसिंगचं तर ते 100 वेळा परत येणार, म्हणून आपण त्या भानगडीत पडत नाही. आणि जो काय पाव टक्का तो जो काय इन्कमचा मिळायचा आहे तो BOTचा वगैरे तो सुद्धा तो CPF ट्रस्टला आता मिळू शकत नाही. आणि यामुळे आत्ताच भांडवलामध्ये होणारी घट म्हणजे जमा होतात 16,000 कोटी समजा, आणि व्याज द्यावं लागतं, आणि ह्या व्याजाचा उत्पन्नामधला जो दुरावा आहे, मायनस जो फॅक्टर आहे, याच्यासाठी ट्रस्टमधले पैसे हे भांडवलातले वापरावे लागतात. यामुळे भांडवल कमी होतं. परत ह्या कमी झालेल्या भांडवलावरती कमी व्याज घेऊन आपल्या सगळ्यांना जास्त व्याज द्यायचं, ही सर्कस किती वेळ चालेल हा मोठा प्रश्न आहे. यामुळे मी तर असं म्हणेन की जे निवृत्त झालेले आहेत, मी CPFचे माझे पैसे ट्रस्टमधनं काढले नव्हते, कारण मला आशा होती की PO म्हणजे पेन्शन ऑन हायर वेजेस झालं की आपल्याला ते पैसे तिकडच्या तिकडे भरले जातील, तर ते काही घडलं नाही. आणि आता मी ते पैसे मागण्याचा अर्ज मी केलेला आहे, कारण आता मला तिथे किती दिवस आणखीन ठेवायचे आणि आपल्यामुळे ट्रस्ट आणखीन बुडत चाललाय, ही जी गिल्ट एक भावना निर्माण झाली होती माझ्यामध्ये की काय होतंय की ट्रस्ट मिळवतोय 7.55, मला देतोय 8.25, म्हणजे हे 0.20% माझ्यासाठी दर 100 रुपयाला 20 पैसे CPF trust तोट्यामध्ये. असं होऊ नये म्हणून मी आपल्या म्हटलं चला आता काढून घेऊया, काही इलाज नाहीये त्याला. तर आपणही त्या पद्धतीने विचार करा, योग्य पद्धतीने गुंतवणूक करा, आपलं म्हातारपण सुरक्षित करा. माझं सर्वात महत्त्वाची विनंती एवढीच राहील की आपलं म्हातारपण हे आपण सुरक्षित केलं पाहिजे. आपल्याला दुसरं कोणीही मदत करणार नाही. मुलं बाळं ही आपली तुलना करून बघायची, आपण वयाच्या 30, 32, 35, 36, 40व्या वर्षी आपल्या संसारासाठी किती बिझी होतो आणि आई वडिलांना आपण किती देऊ शकत होतो हे आपण विचार करा. तीच परिस्थिती आपली असणार आहे. त्यामुळे आपलं आपण स्वावलंबी राहण्यासाठी योग्य पद्धतीने गुंतवणूक करा आणि फक्त व्हॉट्सअपवरून हा व्हिडिओ खरा आहे का, तो व्हिडिओ खरा आहे का हे विचारण्यापेक्षा स्वतः आता अन्य काही काम करत नसाल तर वाचन वाढवा, बातम्या वाचा नीट. आता हा कालचा जो संसदेमध्ये घडलेला घटनाक्रम होता हा घटनाक्रम किती जणांना माहिती होता हे मला माहीत नाही. ज्यांना माहिती नसेल त्यांनी ह्या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवावं आणि मेहरबानी करा, व्हॉट्सअप शूर होऊ नका, कृती काय करू याचा विचार करा. आणि जर का आपल्याला काही कृती करायची समजत नाही किंवा आपल्याला काही जमत नाहीये तर निदान ज्या वेळेला आवाहन येईल त्यावेळेला शंका कुशंका न काढता आपण त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आजपर्यंत मी कुणाकडेही एक रुपया मागितलेला नाही, एक नवा पैसा मागितलेला नाही. 28 मार्चला आपण सर्व संघटनांची एक मिटिंग घेतली. मी ACAचे सन्माननीय ठाकूर साहेब, जगताप साहेब यांना पर्सनली फोन केले. त्यांना आमचे वणीकर म्हणून एक आहेत त्यांनीही फोन केले, मुकुंद देगावकर म्हणून आहेत त्यांनीही फोन केले. बऱ्याच जणांनी सांगितलं. मी त्यांना एवढी विनंती केली होती की कल्याणला बैठक आहे, तुम्हाला यायला शक्य नसेल तर तुमचं याच्यामध्ये काहीतरी सहभाग आहे हे दिसण्यासाठी तुम्ही कोणीतरी एक प्रतिनिधी तरी पाठवा. पण दुर्दैवाने आमच्या 28 मार्चच्या बैठकीला एकत्रित आपण बैठक घेतली सर्व संघटनांची, त्याच्यामध्ये ACAचा प्रतिनिधी सहभागी झालेला नव्हता. अर्थात त्यांची धोरणं असतील, मला कुठल्याही संघटनेचा पाठिंबा मिळेल तो हवाच आहे आपल्याला, कारण पेन्शन ही फक्त एकाला मिळणार नाही, चीफ इंजिनियरला पण मिळणार आहे आणि शिपायाला पण मिळणार आहे. आणि केंद्र सरकारची पेन्शन ही सर्वात सुरक्षित राहील, कारण EPSमध्ये 7 कोटी सभासद आहेत आणि आपल्या संपूर्ण कंपनीमध्ये आज दिवशी 79,000 कर्मचारी आहेत. 7 कोटी ते 79,000, काय फरक पडणार आहे त्यांना तुम्हाला पेन्शन द्यायला? तेच 79,000 कर्मचारी आहेत आणि त्यातल्या 20,000 लोकांना जर का पेन्शन पाठवायची म्हटली तर आपल्या MSEB CPF ट्रस्टला ते जमणार आहे का, याचा कुठेतरी आपण बुद्धीनं, डोक्यानं, मनानं विचार करावा आणि मगच आपला निर्णय घ्यावा. आणि मला तर असं वाटतंय की आपली पेन्शन ऑन हायर वेजेस ही आज ना उद्या देतील, कारण त्यांच्यावरती ते काही कुठले फायनान्शियल बर्डन येत नाहीये. मी खूप आशावादी आहे आणि या आशेतनंच माझ्या मनामध्ये आणखीन एक निर्माण झाला प्रश्न. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, व्हिडिओ मोठा होतोय पण शेवटपर्यंत बघा. एकदा एका गावामध्ये पाऊस पडत नव्हता म्हणून लोकांनी देवळामध्ये एक यज्ञ केला आणि त्या यज्ञाला जाताना संपूर्ण गावातल्या एका मुलाने फक्त छत्री नेली. त्याचा विश्वास होता की पाऊस पडणार. तसा तुमचा कुणाचा असेल नसेल पण माझा विश्वास आहे. आणि या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतोय की पे फिक्सेशन जे 23 सालचं आहे ते सप्टेंबर 24 नंतर इम्प्लिमेंट झालंय. ह्या मधल्या 17 महिन्याच्या तुमच्या वाढीव पगाराचा हिशोब ना CPF कडे आहे ना EPF कडे आहे. मी माझं ॲप्लिकेशन दिलेलं आहे. हा विषय समजावण्यासाठी मला स्वतंत्रपणे बोलावं लागेल.